नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, यंदा अश्विन शुद्ध प्रतिपदेची सुरुवात तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होत आहे. अनेक घरात घटस्थापना करण्याचा कुलाचार आहे. अनेक जणींना घटस्थापना करण्याची इच्छाही असते, परंतु शास्त्रशुद्ध पद्धत माहीत नसते. चला तर मग जाणून घेऊया शास्त्रशुद्ध घटस्थापनेचा आणि नवरात्री उत्थापनाचा शास्त्रशुद्ध विधी. मित्रो, घट बसते वेळी देवीची पूजा करावी. पूजा केलेला टाक घ्यावा, अभिषेक करावा, नंतर स्थापना करावी. स्थापना करण्यापूर्वी प्रथम पाट घ्यावा, त्यावर गहू पसरून पाण्याने भरलेला कलश ठेवावा. पाण्यात पैसे सुपारी घालावी. तांब्यावर गव्हाने भरलेले लहान तामण ठेवावे, त्यात देवीचा टाक ठेवावा. मित्रो, हळद, कुंकू, गंध, फूल यांनी पूजा करावी. या दिवशी गव्हाचे महत्त्व जास्त असते. पाटापुढे शंख, घंटा ठेवावी. खाली पत्रावळ ठेवून पत्रावळीवर चाळलेली काळी माती टाकून गहू, पुन्हा माती, पुन्हा गहू पेरावे. असे दोन तीन वेळा करावे. मध्ये पेल्यासारखे एखादे भांडे ठेवून त्याची पूजा करावी. यात पाणी, हळद, कुंकू वाहून फुलांची माळ करून त्यावर सोडावी. कलशाची पूजा करावी. पाटावर रांगोळी काढावी. कारळ्याच्या फुलांची किंवा झेंडूच्या फुलाची माळ करावी. ही फुले मिळाली नाहीत तर अन्य कोणत्याही सुवासिक फुलांची माळ नवरात्रीत नऊ दिवस घटावर रोज एक याप्रमाणे बांधावी. मित्रो, शक्य झाल्यास नवरात्रीत नऊ दिवस चोवीस तास समई तेवत ठेवावी, ज्याला नंदादीप असे म्हटले जाते. ज्या दिवशी एका तिथीचा क्षय असेल त्या दिवशी दोन वेळा माळा घालून नऊ दिवसांच्या माळा पूर्ण कराव्यात. रोज आपण फराळाचे जिन्नस करतो, त्यांचा नैवेद्य दाखवून नंतर फराळ करावा. रोज संध्याकाळी देवीची आरती, जप, पोथी वाचन करावे. मित्रो, आता नवरात्र उत्थापन विधी कसा करावा तेही पाहूया. मित्रो, रावणाशी युद्ध करण्यापूर्वी त्यात यश मिळावे म्हणून श्रीरामांनी देखील नवरात्र व्रत केले होते. रावणवध दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केला, म्हणून काही जणांकडे नवरात्र दसऱ्याच्या दिवशी उठवण्यात येते, तर काही जणांकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवमीला संध्याकाळनंतर उठवण्यात येते. नवरात्र उठते वेळी प्रथम देवीची पूजा करून घटाला माळ घालून करावी. नंतर माळ वर खुंटीवर ठेवावी. टाक तामणात घेऊन अभिषेक करावा. धुवून पुसून देवघरात स्थापना करावी व पूजा करावी. जेवणाचा नैवेद्य दाखवून पूर्णाचे दिवे तयार करून पूर्णाची आरती करावी. पूर्णाचे दिवे नऊ, पाच, सात असे करावेत. सर्व दिवे लहान करावेत व एक दिवा मोठा करावा. सर्व दिव्यात तूप आणि वात घालावी.
मोठ्या दिव्यात हाताने केलेल्या दोरीच्या पाच वातीचा एक जुडगा लावावा. पूर्णाची आरती करावी. कलशातील पाणी घराच्या चारही दिशांना शिंपडून घ्यावे आणि बाकीचे तुळशीला ओतावे. दाराला आंब्याचे तोरण लावावे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवून नवरात्रीचे उत्थापन करावे. जगदंब उदयस्तू. तर मित्र, ही होती शास्त्रशुद्ध पद्धतीने घटस्थापना कशी करावी त्याची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.